सकाळचा नाश्ता असो किंवा संध्याकाळची छोटी भूक असो, त्यावेळेस आपल्याला काहीतरी मस्त असं चटपटीत खाण्याची इच्छा होते आणि तेही जर आपण घरी तयार केलेलं काही पौष्टिक असेल तर लहान मुलांना तर आवडतंच, पण मोठ्यांनाही हे खूप आवडेल. तर आज प्रियंकाज रेसिपीमध्ये गव्हाच्या पिठापासून एक मस्त असा टेस्टी मी नाश्ता तयार केला आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर हा चटपटीत पौष्टिक नाश्ता मी गव्हाच्या पिठापासून तयार करते. तर त्याच्यासाठी इथे मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतले. हे पीठ जे आपण पोळ्यांसाठी, चपातीसाठी घरी वापरतो तेच पीठ आहे. ह्याच्यामध्ये थोडं चवीपुरतं मी मीठ टाकले आणि आता ह्याच्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकले. मी इथे तेलाचा वापर केला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तूप घेऊ शकता किंवा तुम्ही बटरसुद्धा ह्याच्यामध्ये वापरू शकता. तेल टाकल्यानंतर असं सगळं हाताने व्यवस्थित चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे तेल सगळीकडे चांगलं चोळलं जातं, लागलं जातं. आणि आता ह्याची आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि जसं आपण चपातीसाठी कणिक मळून घेतो ना, तर तशीच आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. तर आता हे बघा, अशा पद्धतीने मी कणिक मळून घेतली आहे आणि कणिक मळत असतानाच ह्याच्यामध्ये मी एक चमचा तेल टाकलं आहे आणि तेल टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला ही कणिक आता सॉफ्ट करून घ्यायची आहे. ही कणिक अशी मळून घेत असताना अशीच आपल्याला बाजूला ठेवायची नाही आहे, आपण लगेच याची पुढची प्रोसिजर करणार आहोत. तर हे बघा, एकदम सॉफ्ट अशी मी कणिक मळून घेतली आहे. आता हाताला थोडं तेल लावायचं आहे आणि तेल लावल्यानंतर असा एक उंडा घ्यायचा आहे आणि हातावरती असा मोठा करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला ह्याचे छोटे छोटे गोळे तयार करायचे. तर हे बघा, असे छोटे छोटे गोळे तयार केले ना, या पद्धतीने असे छोटे छोटे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे. हे बघा, आणि असे गोळे तयार केल्यानंतर हातावरती असं त्याला प्रेस करून घ्यायचे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला असं प्रेस करून घ्यायचे. तुम्ही कोणत्याही आकाराचे करू शकता, जर तुम्हाला छोटे आवडत असेल, मोठे आवडत असेल, तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही करू शकता. तर आता हे बघा, ह्या पद्धतीने असं बोटाने आपल्याला दाबून घ्यायचं आहे. हा जो खोल भाग आहे ना, ज्यावेळेस त्याच्यामध्ये ज्यूस जातो ना टोमॅटोचा, तर त्यावेळेस ते खायला एकदम मस्त लागतं. जर संध्याकाळी छोटी भूक लागत असेल किंवा सकाळी नाश्त्यामध्ये काय करायचं असेल सुचत नसेल, पण तुम्हाला काही पौष्टिक खायचं असेल तर अगदी दहा मिनिटांमध्ये हा नाश्ता गव्हाच्या पिठापासून तयार करून होतो. हा नाश्ता लहान मुलांना तर नक्कीच आवडेल, पण मोठ्यांनाही हा नाश्ता खूप आवडेल. आपण जे घरी साहित्य आहे त्याच्यातूनच हा तयार करतोय आणि खायला अगदी पौष्टिक आहे आणि हायजिनिक पण आहे. तर आता हे बघा, या पद्धतीने मी सगळा असा पास्ता तयार करून घेतलाय. आता हा पास्ता आपल्याला उकळून घ्यायचा आहे. तर पास्ता तयार करत असतानाच मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला छान आता उकळी आली आहे. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. एकदा असं चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. आणि त्याच्यामध्ये आता दोन चमचे आपल्याला तेल टाकायचे.
तेल टाकल्यामुळे पास्ता एकमेकाला चिटकत नाही. तर पाण्याला ज्यावेळेस अशी खळखळून उकळी येते ना, तर त्याच्यामध्ये आता हा तयार केलेला पास्ता टाकायचा आहे. पास्ता टाकल्यानंतर गॅस मोठा करायचा आहे आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. आणि पास्ता जोपर्यंत असा थोडा वर येत नाही ना, तर तोपर्यंत त्याला चमचासुद्धा लावायचा नाही, कारण की जर तुम्ही आत्ता जर चमचा लावला ना तर पास्ता तुटू शकतो. तर आता हे बघा, थोडा असा पास्ता वर येतोय की त्याला असं चमच्याने लगेच हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला पास्ता टाकताना आधी वाटलं असेल की एकमेकांना तो चिकटलाय, पण आता तुम्ही बघू शकता की पाण्यात टाकल्यानंतर तो एकदम असा मोकळा झालाय. आणि आता हा पास्ता आपल्याला असाच पाच मिनिट चांगला उकळून घ्यायचा आहे. आपण ज्यावेळेस बाजारातून पास्ता आणतो तर त्यावेळेस तो मैद्याचा तयार केलेला असतो आणि तो खूप दिवसाचा सुद्धा तयार केलेला असतो. पण जर तुम्ही असा घरी गव्हाच्या पिठापासून तयार केला तर तो खायला एकदम पौष्टिक आहे आणि लगेच तयार केलेला असतो, त्याच्यामुळे ते खायला एकदम चवदार पण लागतो, टेस्टी पण लागतो. तर आता हा आपल्याला पास्ता असाच चांगला उकळून घ्यायचा आहे. आणि ज्यावेळेस असा आपला पास्ता छान उकळतो किंवा शिजला जातो ना, तर त्यावेळेस त्याचा थोडासा असा कलर चेंज होतो, त्याच्यावरती थोडे असे बबल्स यायला तयार होतात. आणि मी तुम्हाला हे बघा दाखवते, हे असं चमच्याने थोडंसं असं दाबलं ना की लगेच पास्ता आपला तुटतोय. म्हणजे हा आता आपला पास्ता तयार झालाय. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे पास्तामधलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे. तोपर्यंत आता आपण ग्रेव्ही तयार करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी गॅसवरती एक जाडबुडाची कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. पास्ता करताना थोडी अशी जाडबुडाची कढई घ्यायची, म्हणजे पास्ता तळाला चिकटत नाही. कढई थोडी गरम झाली की त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचं आहे. तुम्ही बटरमध्ये सुद्धा पास्ता तयार करू शकता जर तुम्हाला बटर आवडत असेल तर. आता तेल गरम झालं की त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची आहे. आपण देसी स्टाईल पास्ता तयार करतोय त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. छान तडतडली की त्याच्यामध्ये एक उभा चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि कांदा हा तेलावरती ट्रान्सपरंट होईपर्यंत चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. आपल्याला कांदा लाल करायचा नाही आहे, फक्त थोडा असं ट्रान्सपरंट होईल तितकाच आपल्याला कांदा तेलावरती परतून घ्यायचा आहे. आणि कांदा तेलावरती परतून घेत असतानाच त्याच्यामध्ये एक चमचा लसूण टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता की मी असे लसणाचे बारीक तुकडे केलेत. खाताना ज्यावेळेस दाताखाली लसूण येतो ना तेव्हा एकदम मस्त टेस्ट येते त्याची. तर केव्हाही पास्ता करताना त्याच्यामध्ये असं बारीक चिरलेला लसूण टाका, खायला एकदम मस्त लागतो. आता हे सगळं परतून घेत असताना त्याच्यामध्ये मी पाव चमचा ओवा टाकलाय. ओव्यामुळे पास्त्याला एकदम मस्त असा खमंगपणा येतो, खायला एकदम मस्त रुचकर लागतो. जर तुम्ही कधी पास्त्यामध्ये ओवा नसेल टाकला ना तर एकदा टाकून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. हे बघा, आपला कांदा आणि लसूण आता तेलावरती छान असं परतून झालाय. आता याच्यामध्ये सगळे सुके मसाले टाकायचे. तर इथे मी अर्धा चमचा लाल तिखट टाकलाय, पाव चमचा हळद, एक चमचा धने जिरे पूड आणि एक चमचा इथे मी पास्ता मसाला टाकलाय. जर तुमच्याकडे पास्ता मसाला नसेल तर तुम्ही याच्यामध्ये अर्धा चमचा पावभाजी मसालासुद्धा टाकू शकता. तोही नसेल तर नाही टाकला तरी चालेल, फक्त ह्या साध्या मसाल्याने सुद्धा एकदम पास्ता टेस्टी होतो.
तर हे बघा, आपले मसाले छान आता तेलावरती परतून झालेत. आता याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचे आहेत. तर इथे दोन मीडियम साईजचे टोमॅटो मी असे मिक् चॉपरमधून फिरून घेतलेत. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये दोन टोमॅटोची प्युरीसुद्धा टाकू शकता. मला असे चॉप केलेले टोमॅटो जास्त आवडतात. आणि टोमॅटोसोबतच इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकली आहे आणि चवीपुरतं मीठ ह्याच्यामध्ये मी टाकले. एक फक्त लक्षात ठेवायचं की पास्ता उकळताना पण आपण त्याच्यामध्ये मीठ टाकलं होतं, तर त्या आकारानेच आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि टोमॅटो आपल्याला चांगले शिजवून घ्यायचे. पास्ता तयार करत असताना त्याचा मेन इन्ग्रेडियंटच हा टोमॅटो असतो. तर टोमॅटो जर तुम्ही घेत असाल तर त्यावेळेस शक्यतो गावरानी टोमॅटो घ्या, म्हणजे पास्ताला एकदम मस्त असं आंबट गोड चव येते, एकदम मस्त असा टँगी असा पास्ता तयार होतो आपला. तर आता हे बघा, आपले टोमॅटो छान शिजले. एकदा असं चांगलं परतून घ्यायचं आहे. तुम्ही कडेला बघू शकता की अगदी मस्त असं तेल सुटलं आहे आणि टोमॅटोला तर कलर एकदम मस्त आला आहे. तर आता हा आपला सॉस तयार आहे. आता याच्यामध्ये आपण शिजवून घेतलेला पास्ता टाकायचा आहे. सर्व एकदा असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करत असतानाच त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे. ज्या पाण्यामध्ये मी पास्ता उकळून घेतला होता ते पाणी मी थोडं बाजूला ठेवलं होतं, तर तेच पाणी ह्याच्यामध्ये मी टाकले. ज्यावेळेस आपण पास्ता पाण्यामध्ये उकळून घेतो ना, तर त्या पाण्यामध्ये सगळा पास्त्याचा फ्लेवर असतो. ते जर पाणी तुम्ही ह्याच्यामध्ये थोडं टाकलं ना तर पास्ता एकदम ज्यूसी होतो आणि एकदम टेस्टी होतो. आता ह्याच्यामध्ये आपल्याला लिंबाचा रस टाकायचा आहे. तर इथे मी एक अर्धा लिंबू घेतला आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस ह्याच्यामध्ये मी टाकते आहे. लिंबामुळे पास्त्याला एकदम असं मस्त टँगी फ्लेवर येतो, एकदम टेस्टी लागतो पास्ता. आणि एकदा सगळं असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत याच्यावर झाकण ठेवून दोन मिनिट आपल्याला चांगली वाफ काढून घ्यायची आहे. आणि पास्ता करताना जर त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी मिक्स केलं ना तर तो पास्ता एकदम लिक्विडी होतो, एकदम घट्ट होत नाही आणि खाताना तो एकदम टेस्टी लागतो. तर अशा छोटे छोटे टिप्स आहेत, जर तुम्ही वापरल्या ना स्वयंपाक करताना तर तुमचा पास्तासुद्धा एकदम टेस्टी होईल. करून पहा, नक्की सगळ्यांना आवडेल. तर आता हे बघा, झाकण काढल्यानंतरच तुम्ही बघू शकता की पास्त्याला एकदम मस्त असा कलर तर आलाच आहे, पण तो मिक्स करतानाच तुम्ही मला बघू शकता की एकदम मस्त असा टेम्पटिंग आपला हा पास्ता तयार झाला आहे, एकदम ज्यूसी असा पास्ता तयार झाला आहे. आणि हे बघा, एकदम मस्त असा हा आपला पास्ता आता तयार आहे. कुठेच हा पास्ता तुटलेला नाही आहे किंवा कुठेच त्याचा लगदा तयार झालेला नाही आहे, एकदम व्यवस्थित असा आपला पास्ता तयार झाला आहे. आता सगळ्यात शेवटी ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि परत एकदा सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. असा पास्ता घरी तयार केलेला मुलांना जर दिला ना तर तो बाहेरचा पास्ताच खायला विसरतील, इतका अप्रतिम हा पास्ता तयार करून होतो. करून पहा, नक्की सगळ्यांना आवडेल. हा पास्ता आता तयार आहे. आता गॅस बंद करायचा आणि गरम असतानाच खा खायला अगदी अप्रतिम लागतो. तर तुम्हाला माझी ही पास्त्याची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.